मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यां मयमोगाचं योगकार बरे असा मदर्स डे तुमका सगळ्यां जितली आवय तेंका हॅपी मदर्स डे आणि त्याचबरोबर आयज श्री लयराईची जत्रा असा सो गोयची अर्दी लोकं आणि भारसून सुद्धा लईराईच्या जत्रेक आतां पळोवया आता केन्ना मेळटा वचपाक शिरगाव एक ना एक दीस आम्ही सुद्धा वतली शिरगावा आयज योग येऊ ना पण एक ना एक दीस हा सुद्धा वतले सो येस चला तर आयच्या दिसाची सुरवात करूया तर काल बिचारसून येऊन नी मागीर कामा म्हटल्या पावस बी आमची कुडी तर भिजू नाशिल्ली पूर्ण किचन मशे हे झाले सो so, आयज आता हा म्हटले जेवण आय करपाना कारण आज नी आई वैशाख पंचम आणि आमच्या देवळात दर वर्षा वैशाख पंचमी पानं येतात सो त्या लागून आई जाऊ चढ जेवण करपाना थोडेच करतले सो येस पानं आयली तुमकां तुम्हाला हांव हा येता तें त्याच्यात सो आडसाराय रे येस आडसर आणि दिनेश नाल्ल फोडटा आणि पया सकाल पावसाक लागून कितले ह्या पडले ते हा मरे आवाजूच येना मरे जाय उपके जा भरपूर असा उदक चलो दिनसुले कर से। दिने मी चप्पल घालून नाही आलीये खुई दौरू उडो चल तर यो दीदी रे उघडे बाबा चलो लेके आहे हे असा आमच्या झाडा अडसराचे उदक आणि हे मलाई त्याची पार झाली असा दोनपार कसली सा, सांज जाऊली आणि दिनेश प्रिनेश जेश हे सगळे जण गेले पाना हाडपाक देवळात आणि पानाचेर किती असता ते तुम्हाला फुडे दाखयता हो, चक्क नंदी महाराज आलो खूप दिसान आलो किती अजून हा बिचाचो जो ब्लॉग असा तो एडीट तो आता एडीट करता आणि आय होप की तो बेगीन घालतले म्हणून हा सो येस पाना असा तर हे असा सुखरुणे त्याचबरोबर हे मुगागाटी आणि हे आऊचे फेवरेट खतखते तर असे असा हे ग्लास ऑर्डर केले खरे दिसून जातले म्हणून ग्लास ॲक्च्युली बरे आशिले पण त्यातून एक ग्लास जो असा तो ब्रेक असा दाखता तुम्हाला हो पळ शकता तुम्ही हा असे कसे घेऊ ब्रेक झालो ग्लास बाकी ग्लास बर आशिलो पण बरं आशिलो ग्लास पण आता रिटर्न दिवचो पडलो कारण एक तुटलो लागून आणि हा चितले आता बाजारात वसूनच घेऊ कारण असे परत मोडून आयलो जर उपयोग किती पार्सल रिटन दिवप असं शिराईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळोया फ्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट